हर हर महादेव, ओम नमो नारायण. हा व्हिडिओ खास आपणा सर्वांकरता. आता आपण बद्रीनाथकडे जाताना पंचकेदारमधील एक खूप सुंदर केदारेश्वर म्हणजे भगवान तुंगनाथ. भगवान तुंगनाथांच्या दर्शनाकरता आपण आता निघालेलो आहोत. चोपतावरून हा ट्रॅक फक्त आणि फक्त 5 किलोमीटरचा आहे. रस्ता अतिशय सुंदर, त्यामुळे बिलकुल बिलकुल लेना चाहिए. जय भोले. आणि खूप सुंदर असा रस्ता आहे. इथून आपण तुंगनाथ चढायला सुरुवात केलेली आहे. तुंगनाथ हे असं देवस्थान आहे जे इतक्या कमी ट्रॅकमध्ये आपण संपूर्ण एशियाच्या सर्वोच्च देवस्थानांच्या ठिकाणी आपण उंचीवर पोहोचतो. तिथून सर्व पहाडी अगदी तुंगनाथ भगवान नमस्कार करत असल्यासारखं आपल्याला भासतं. कुठलीही पहाडी आपल्या वर आपल्याला दिसत नाही. कुठल्याच पर्वताचं शिखर आपल्या उंच नाही. आणि एवढं सुंदर मनोहर दृश्य. आता आपण वर चढत आहोत. पुन्हा वर गेल्यानंतर एक छानसा व्हिडिओ बनवला तर आपल्याकरता जरूर प्रस्तुत करीन. तोपर्यंत आता आपलं पूर्ण लक्ष हा ट्रेक पूर्ण कर आणि श्री भगवान तुंगनाथाच्या दर्शनाला पोचण्याकडे. जय भोले, हर हर महादेव, हर हर महादेव.